दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बेपत्ता असलेला इसम भास्कर नाथा पादीर वय चाळीस राहणार सावर्डे तालुका मोखाडा हा व्यक्ती कामावरून घरी येत असताना दापुरे गावामध्ये दशक्रिया विधीच्या कार्यक्रमासाठी थांबला होता. कार्यक्रम झाल्यानंतर संध्याकाळी पाच ते सहाच्या दरम्यान घरी सावर्डेकडे निघाला. सावर्डे व दापुरा या गावामध्ये वैतरणा नदी आहे. ग्रामस्थांना येण्या जाण्यासाठी लोखंडी पूल करून देण्यात आलाय. घरी येत असताना गावातील एक लहान चिमुकली वय वर्ष आठ या मुलीला खांद्यावर घेऊन पुलावरून येत असताना अचानक मध्य वैतरणा नदीच्या पात्रामध्ये वाढ झाल्याने त्या व्यक्तीला व मुलीला पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून गेले. परंतु वाहून जात असताना त्या मुलीला आपल्या पाठीवरती घेऊन काही अंतर खाली गेल्यानंतर गावकऱ्यांच्या माध्यमातून त्या मुलीला वाचवण्यात आले. परंतु भास्करा नदीच्या प्रवाहात वाहून गेला. या इसमाचा शोध दापुरे, सावर्डे व नातेवाईक खोडाळा पोलीस करीत आहेत व कोणत्याही प्रकारची गावांना किंवा ग्रामस्थांना सूचना न देता अचानक मध्ये वैतरणा धरणाचे मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग केला आहे. दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळपासून सावर्डे गावातील ग्रामस्थ भास्करचा शोध घेत आहेत. मात्र त्याचा कुठेही शोध लागला नाही. अखेर गावकऱ्यांचा संताप अनावर झाला. गावकरी मध्य वैतरणा धरणाच्या दिशेने निघाले असून धरणाचे गेट जवळ संताप व्यक्त करण्यात आला. काही वेळाने अधिकाऱ्यांशी संपर्क केल्यानंतर पाणी बंद करण्यात आले. त्यानंतर दापुरे व सावर्डे गावातील ग्रामस्थ पुन्हा भास्करचा शोध घेण्यासाठी नदीच्या दिशेने गेले आहेत. याआधी सुद्धा अशा अनेक घटना घडल्या आहेत. या घटनेची संपूर्ण माहिती काष्टी सावर्डे ग्रामपंचायतचे उपसरपंच हनुमंत पादीर यांनी प्रबंधभूमीशी बोलताना सांगितले. पुढे शोधकार्य पोलीस संजय बागुल व टीम ग्रामस्थ करीत आहे. या घटनेचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे सह कॅमेरामॅन रोहित गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
जो काल वृद्धाला पुलावर आपली घटना घडलेली आहे सावर्ड्या गावाची, तर त्या संदर्भात आपण तिथे स्थानिक नागरिक आहेत जे हनुमंत पादीर यांच्याशी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत आणि खास करून त्यांचे ते नातेवाईक आहेत. तर
कालच्या दिवशी कामाधंदा आटपून कार्यक्रम होता, तो दहाव्याचा कार्यक्रम केला. साडेपाच ते सहाच्या दरम्यान भास्कर नाथा पाटील हा गावाकडे रवाना झाला. झाल्याच्या नंतर मध्य वैतरणा धरणावर एक लोखंडी ब्रिज आहे, त्या ब्रिजवरून एक गावामधली पोरगी छोटीशी बाजूला होती, तिला उतरून त्या बाजूला घेऊन ठेवण्यासाठी आणि तो पण या बाजूला येण्यासाठी प्रवास करीत असताना त्या नदीवर मध्यवर्ती मध्य ठिकाणावर आल्यानंतर अचानक पाण्याचा प्रवाह वाढला आणि पाणी मध्य वैतरणा गेटमधून सोडून दिला.
मध्य वैतरणा गेट म्हणजे धरण
धरण मध्य वैतरणा धरणामधून ते पाणी अचानक सोडण्यात आलं आणि पूल पण पार न करता त्याला पाण्या पुलाच्या पाण्याच्या प्रवाहाने पुलाच्या खाली वाहून नेलं. त्यावेळेस ते जे आठ वर्षाची चिमुकली होती ती वाचवायच्या प्रयत्नामध्ये त्याचा जीव गमावला गेला.
तिचा तपास गावकऱ्यांकडून थोडासा हात
आज सकाळी, काल संध्याकाळी आम्ही तीन दिवस, आज काल संध्याकाळपासून पाचच्या नंतर तर आज आठ वाजेपर्यंत, तर आज दहा वाजेपर्यंत आतापर्यंत आम्ही पूर्ण नदीचा प्रवाहामध्ये फिरून आलो. पण नदीचा प्रवाह जास्ती असल्यामुळे आम्हाला काही बॉडी मिळाली नाही किंवा त्याचा काय पत्ता पण लागला नाही. आता आम्ही सर्व गावकरी दापुरा, सावर्डा दोन्ही गाव मिळून ते सर्व गावकरी इथं पाणी बंद करीत नसल्यामुळं मध्य वैतरणा धरणावर आलो होतो. त्या उद्देशाने साहेबांना रिक्वेस्ट केला. साहेबांनी त्या तात्काळ पूर्ण ते पाचीचे पाची पाट बंद केलेले आहेत. आता आम्ही पुन्हा त्या नदीच्या प्रवाहामध्ये ती बॉडी शोधण्याच्या तपासामध्ये चाललो.
धन्यवाद तुम्ही सविस्तर माहिती दिल्याबद्दल. की बघा, ह्या जो आतापर्यंत अशा भरपूर काही घटना या ठिकाणी घडलेल्या आहेत. मला वाटतं साधारणतः किती घटना घडल्या त्या ठिकाणी?
ही आता माझ्या मते, माझ्या आठवणीत या दोन वर्ष तीन वर्षामध्ये ही आठवी घटना आहे. काही दापुरेचे ह्या बाजूला नातेवाईक आहेत, येता जाता ते शेतावर जातात ते गेले, काही सावरकुटचे गेले, काही सावर्डेचे गेले, काही कसाऱ्यावर येणारे पाहुणे गेले, काही किडीचे, अशी ही आठवी घटना आहे.
धन्यवाद. खरंच तर शासन या गोष्टीकडे लक्ष देईल का? खूप खेदाची गोष्ट वाटते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.